काय आहे अजितदादाचा रेकॉर्ड जो कोणी मोडू शकणार नाही? अजितदादा हे आपल्या रोखठोक व्यक्तिमत्वासाठीच नाही तर भूमिकेसाठी पण ओळखले जातात. बारामती येथे आज त्यांनी जनता दरबार भरवला. त्यांच्याशी लोकांनी हितगुज साधले. बारामतीमध्ये लोकसभा निवडणुकीत त्यांची पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. विकास कामे करून सुद्धा पराभव झाला. त्यांचे दुःख त्यांनी जाहीर केले. त्यांनी दरम्यान त्यांनी विरोधकासह मित्रांना त्यांचा एका रेकॉर्डची आठवण करून दिली. अजितदादांचा हा रेकॉर्ड मोडणे सध्याच्या स्थितीत कुणाला शक्य नाही, पण हा रेकॉर्ड सांगतो त्याची दुसरी बाजू पण आहे, ते सुद्धा आपल्याला समजून घेणे महत्त्वाचे आहे. काय आहे ही सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत महाराष्ट्रातील न्यूज पोहोचतील आणि आपल्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओला नक्की शेअर करा. अजितदादा म्हणाले, मी राज्याचा 5 वेळा उपमुख्यमंत्री झालोय. महाराष्ट्र फिरत असताना सांगतो, इतरांच्या मुख्यमंत्रीपदाचा मला काही माहिती नाही, पण 5 वेळा उपमुख्यमंत्री होण्याची संधी मला मिळाली, ती कुणाला मिळणार नाही. गमतीने सांगणार तर हा रेकॉर्ड कोणी मोडू शकणार नाही, असे अजित पवार आज बारामतीमध्ये म्हटले. यापूर्वी पण त्यांनी या रेकॉर्डची चर्चा केली आहे. आहे दुसरी बाजू हे जाणून घेऊया. अजित पवार हे राज्याच्या राजकारणामध्ये 1991 पासून सक्रिय आहेत. त्यांनी कृषी, जलसंसाधन, पाटबंधारे, ऊर्जा आणि नियोजन, जलसंपदा, अर्थ खाते अशा मोठमोठ्या खात्यांचा कारभार आतापर्यंत सांभाळला आहे. त्यांच्याकडे प्रशासनाकडून काम करून घेण्याचा चांगला अनुभवसुद्धा आहे. त्यांना अनेक विभागांची आणि राज्याची खळाखळा माहिती आहे. पण इतके असूनही मुख्यमंत्रीपदाने त्यांना सातत्याने हुलावणी दिली आहे. एक वेळा तर राष्ट्रवादीला राज्यात अधिक जागा असताना पण काँग्रेसला त्यांनी मुख्यमंत्रीपद दिले, तेव्हा त्यांची एक वेळा मुख्यमंत्री बनण्याची संधी सुटली. अजितदादा कोणत्या काळात होते उपमुख्यमंत्री हे जाणून घेऊया. अजितदादा 2010 ते 2012 या काळात उपमुख्यमंत्रीपदी होते. त्यांच्याकडे वित्त नियोजन आणि ऊर्जा खात्याचा कारभार होता. त्यानंतर 2012 ते 2014 या काळात उपमुख्यमंत्री पद चालवून आले. पुढे 2019 साली उपमुख्यमंत्री झाले. नाट्यमय घडामोडीनंतर हे सरकार टिकले नाही. त्यानंतर 2019 ते 2022 या काळात उपमुख्यमंत्रीपदी राहिले. तर आता बंडखोरीनंतर महायुतीत सहभागी झाले तेव्हा त्यांच्या गळ्यामध्ये उपमुख्यमंत्रीपदाची माळा हे येऊन पडली. यावर तुमचे मत काय? अजितदादा कधी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतील का? आपले कमेंटमध्ये मत नोंदवा.